नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की दहावीच्या चौतीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे आणि चौतीस एपिसोड नेमका कधी येणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी जी जी माहिती सांगतो ती सर्व खरी असते, कारण की जेव्हा जेव्हा दहावीची शूटिंग होत असते तेव्हा मी तिथेच असतो. हे तुम्ही सेटवरले काही फोटो सुद्धा पाहू शकता. तुम्ही साफ साफ पाहू शकता की येथे दहावीची शूटिंग चालू आहे आणि मी सेटवर आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू आणि जाणून घेऊ की चौतीस एपिसोडमध्ये नेमकं काय काय होणार आहे. त्याआधी शॉर्टमध्ये जाणून घेऊ की तेहतीस एपिसोडमध्ये काय काय झालं. तर आपल्याला मागच्या एपिसोडमध्ये दाखवले गेलं होतं की
सर्वप्रथम बघायला भेटले की जे मध्या अभिजित ते आहेत ना, त्यांनी इक्याच्या वडिलांना समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु गावातले लोक जशी अपयशी झाले त्याचप्रमाणे हे सुद्धा अपयशी झाले. परंतु आव्या आहे ना, तो कांबळे सरांना भेटण्याचा सल्ला देतो. त्यानंतर कांबळे सर हे इक्याच्या वडिलांना खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगतात. अशा प्रकारे हा एपिसोड संपतो. तर.
तर भावांनो, खूप लोक हे सुद्धा म्हणलेले आहे की चौतीस एपिसोडमध्ये इक्याची आई येणार आहे, तर हे सर्व खोटं आहे. सर्व लोकजण खोटं आहेत, कोणी सेटवर नसते, कारण की चौतीस एपिसोडमध्ये तुम्हाला इक्याची आई कुठेच बघायला भेटणार नाही. तर तुम्हाला चौतीस एपिसोडमध्ये ना यात्रा बघायला भेटणार आहे, सर्वजण यात्रेला जाणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला आभ्या आणि केवढा जी प्रेम कहाणी आहे ना त्याची सुद्धा दाखवले गेलेलं आहे. त्यामध्ये ते म्हणजे त्यांची शेतातली भेट दाखवलेली गेलेली आहे. तर मित्रांनो, असे दहावीचे नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी आणि यांचे रिव्ह्यू पाहण्यासाठी आत्ता चॅनलला Subscribe करून ठेवा.